चंद्रपूर जिल्ह्यात पुन्हा एकदा गुंडगिरी शिगेला पोचलेली आहे. पुन्हा एकदा गोळीबार. चंद्रपूर शहरातील रघुवंशी संकुलात झालेल्या गोळीबारानंतर पुन्हा एकदा हल्लेखोरांचे मनधैर्य वाढलेले आहे. बल्लारशाह शहरातील कपड्याच्या दुकानावर दोन राऊंड गोळीबार केल्याची घटना बल्लारशाह पोलीस ठाणे हद्दीत घडलेली आहे. कपड्याच्या दुकानावर तिघांनी केला हल्ला. मास्क घातलेले तीन हल्लेखोर आले होते. त्यांनी प्रथम बियरच्या बाटलीत स्फोटके भरून आग लावली आणि ती दुकानात फेकली आणि नंतर दुकानात घुसून देशी बनावटीच्या पिस्तुलातून दोन राऊंड फायर केले. त्या फायरिंगमध्ये कार्तिक सुरेश साखरकर हे गंभीर जखमी झाले आहे. त्यांची जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहे. Khabar Maharashtrachi News, Ballarshah.
नाही, त्यांना बोलवलं ना, अर्धे बोलवले.
चाय पिते, चाय पाच.
हा, कवडे साहेब बोला की. अहो, ते थोडंसं नाकाबंदीचं.
वो तीनों जन आ गए थे, गाड़ी वहाँ पे खड़ी रखे। गाड़ी खड़ी रहने के चक्कर में क्या मैं बोला कि कुछ क्या कुछ तो भी होना होगा उस, उनको करके मैं देखा तो उन्होंने नहीं क्या डायरेक्ट क्या नहीं वो क्या नहीं कट्टा निकाला एक और एक बॉटल पे निकाला और नहीं क्या और एक क्या नहीं बंदूक निकाला, बंदूक बंदूक को मारा उसने कांच को। उसके बाद में नहीं क्या दूसरी गोली नहीं क्या मेरे दोस्त को लगी, कार्तिक को, और वो नहीं उसने बॉटल फेंक दिया तो जैसा आवाज़ आया वैसे मैं जंप मार के क्या ना थोड़ा बाहर चले गया था।
तीन जन थे.
और तीन जन थे सर, वो ला, लाल वाली गाड़ी थी, स्कूटी।
इसमें पहचानते क्या? घायल घायल कौन हुआ?
घायल कार्तिक अ, साकरकर।
तो मारने वाले को नाम कुछ पता है?
नहीं ना सर।
मुंह पे कपड़ा बांध के पहचान लेते?
हाँ, मुंह में हो थे वो तीनों जन भी।